कोलकाता येथील डॉक्टरांवर झालेल्या बलात्कार व अत्याचार घटनेचे चंद्रपुरात पडसाद बघायला मिळाले. चंद्रपुरात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टरांच्या मार्ड संघटनेने काम बंद आंदोलन पुकारले. हे आंदोलन देशव्यापी असून कोलकाता येथील घटनेच्या आरोपीवर कठोर कारवाईची व केंद्रीय आरोग्य रक्षण कायदा सक्तीने अंमलात आणण्याची मागणी संपकऱ्यांनी केली आहे. हे प्रकरण तातडीने केंद्रीय तपास संस्थांकडे सोपविण्यात यावे, असेही डॉक्टरांचे मत आहे. जीवनरक्षा करणाऱ्या डॉक्टरांचे रक्षण करा, आरोपींना कठोर शिक्षा करा असे नारे देत चंद्रपुरात डॉक्टरांनी आपला रोष व्यक्त केलाय.
निवासी डॉक्टर महिलेवर अ, बलात्कार व हत्येचा एक अ, वाईट गोष्ट घडलेली आहे. अ, ही घटना आरजीकर मेडिकल कॉलेज कोलकाता येथे घडली होती. ती डॉक्टर जी आहे ती छत्तीस तासाची ड्युटी करून नंतर रात्री दोन वाजता जेवण केल्यानंतर तिथे आराम करण्यासाठी सेमिनार रूम येथे थांबली होती. पण अ, सकाळी सहा सहा सात वाजेच्या दरम्यान तिच्यावर बलात्कार व हत्येचा गुन्हा झालेला आहे. अ, ही खूपच अ, लाजास्पद गोष्ट आहे. आपल्याकडे जे आहे डॉक्टरांना पण जर सिक्युरिटी नसेल तर आपण सामान्य जनतेवर कसं आपण अ, हे सामान्य जनतेचं कसं होणार? अ, स्वातंत्र्याच्या या पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा पण एवढी शिक्षित असलेली महिला जर असुरक्षित असेल आणि ते पण तिच्या जिथं ती काम करत आहे, जिथं ती ड्युटी करत आहे अशा ठिकाणी, तर सामान्य जनतेचं काय होऊ शकतं? अ, यासाठी जे आहे आम्ही पूर्ण देशभरामध्ये संप पुकारलेला आहे. अ, या संपाच्या आमच्या काही मागण्या अशा आहेत की अ, जे Central Healthcare Protection Act आहे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. हॉस्पिटलमध्ये जे आहे सिक्युरिटी जे आहे ते थोडंसं अजून टाईट करण्यात आलं पाहिजे. जे सी सी टी व्ही कॅमेरे जे आहेत ते काही आहेत पण वर्किंग नाही आहेत, त्याचे पण प्रमाण वाढले पाहिजे. जे तिथं जे अ, तपासणी होत आहे की इन्व्हेस्टिगेशन जे चालू आहे ते आम्हाला सेंट्रल ऑथॉरिटीद्वारे अ, केल क- करण्यात अ, हे पाहिजे. अ, जे स्टेट अथॉरिटी आहे त्यांचं जे आहे ते एवढं डिले नाही झालं पाहिजे हा, कारण की हा खूप सेन्सिटिव्ह इश्यू आहे. एवढ्या सेन्सिटिव्ह याच्यासाठी नऊ तारखेला घडलेली गोष्ट घटना जी आहे तेरा तारखेपर्यंत त्याच्यावर निष्कर्ष होत नसेल, अजून पण जे गुन्हेगार आहेत ते अजूनही सुट हे फिरत असतील, तर यासाठी आपल्याला म्हणजे सरकार जबाबदार आहे यासाठी.